सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे मुंबई गोवा महामार्गाच्या पाहणी दौऱ्यावर आले असताना पेण तालुक्यातील अंडरपास आणि सर्व्हिस रोडच्या मागणीसंदर्भात भाजप कार्यकर्त्यांनी वाशी नाका येथे निवेदन सादर केले. भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले. या भागातील नागरी सुविधांची व वाहतूक सुरक्षेची समस्या लक्षात घेता वाशी नाक्यावर तात्काळ उड्डाणपुलाची गरज असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. मुंबई गोवा महामार्गावर पेण तालुक्यातील वाशी नाका ते खारेपाट भागात सुमारे अठरा गावे आणि पंधरा वस्त्या आहेत. या भागात मोठ्या प्रमाणावर वाहनांची ये जा होत असते. मात्र वाशी नाक्यावर उड्डाणपूल नसल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढले आहे आणि वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे तातडीने उड्डाणपूल बांधण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. डोलवी गावाजवळ अंडरपासचीही नितांत गरज असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. याशिवाय महामार्गावरून भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांमुळे स्थानिक रहिवाशांसाठी सर्व्हिस रोड आवश्यक असल्याचेही पाटील यांनी सांगितले. पेण तालुक्यातील खरोशी, दुरशेत, आंबिवली, बळवली, वाशी नाका, कांदेपाडा, वडखळ या गावांजवळ त्वरित सर्व्हिस रोड बांधावेत अशी मागणी त्यांनी केली. यावर उत्तर देताना मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी लवकरच अंडरपास आणि सर्व्हिस रोडचे काम सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले. त्याचबरोबर गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही कामे पूर्ण केली जातील असंही त्यांनी सांगितले.
तर आजचा पाणी दौरा आमदार साहेब रवींद्र शेठ इथं बरोबर आहे. आजचा पाणी दौरा एवढ्यासाठीच आहे की येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये मुंबईवरून कोकणात येणारे कोकणवासीय चाकरमान्यांचा प्रवास हा नीटनेटका व्हावा, ट्रॅफिक जॅम वगैरे असे प्रकार होऊ नयेत आणि गणेश उत्सवामध्ये आपल्या गावापर्यंत पोचताना मुंबई गोवा हायवेच्या ज्या वर्षानुवर्ष समस्या येतात त्या येऊ नयेत, त्याची जिथे जिथं दुरुस्ती करणं गरजेचं आहे. त्याची समक्ष पाहणी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, एन एच आयचे सर्व अधिकारी, ट्रॅफिकचे सगळे एस पी साहेब, कलेक्टर साहेब सगळेच आज एकत्र आम्ही करतोय. आणि यातनं हेतू एकच आहे की गणेश उत्सवाला येणाऱ्या मुंबईकरांना रस्ता चांगला मिळाला पाहिजे. तास तास दोन दोन तास ट्रॅफिकमध्ये अडकून पडू नयेत. रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त असावा आणि ज्या काही सर्व्हिस रोडच्या वगैरे गोष्टी आहेत, ज्या सोयी आहेत त्या नीटनेटक्या राहाव्यात, ह्याचं पाणी आणि नियोजन करायला आम्ही आलो.
वैकुंठ पाटील यांनी सांगितले की पेण तालुक्यातील या समस्या गेली पाच ते दहा वर्ष प्रलंबित आहेत. आता त्या मार्गी लागतील असा विश्वास मंत्री महोदयांनी दिला आहे.
आज शिवेंद्रराजे भोसले यांनी नॅशनल हायवे सहासष्टचा पाहणी दौरा केलेला आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले आज या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी बघितलं, खरं बोललं तर अ, पेण विधानसभा क्षेत्रामध्ये अ, नॅशनल हायवेचे मोठे प्रश्न या ठिकाणी आहेत. आपण पाहिलं, सुरुवात केली तर वरेशीला व आपल्या खरोशी गावाला त्या ठिकाणी सर्व्हिस रोड नाही आहे, त्या ठिकाणी दुरशेत गावाला सर्व्हिस रोड नाही, त्या ठिकाणी बळवली गावाला सर्व्हिस रोड नाही आहे. आता आपण इथे बघितलं तर आज वाशीनाक्यावर सुद्धा अंडर अंडरपास पाहिजे, परंतु तो सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. वडखळ गावाची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे आणि कांदेपाड्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण पाहिलं तर वडखळ गावामध्ये जो सर्व्हिस रोड जातो त्या सर्व्हिस रोडला कोणी मालक नाही आहे आणि त्या सर्व्हिस रोडवर आज जी काय परिस्थिती आहे त्याच्यामुळे वडखळ परिसरातील बाराशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणाला पेणमध्ये येत असतात आणि त्यांचीसुद्धा खूप मोठी अडचण या ठिकाणी होत आहे. आणि हे सगळं पाहता पूर्णपणे पुढे खारपाले बघितलं, कासू बघितलं, पांडापूर बघितलं, नागोठण्यापर्यंत आज डी पी प्लॅन बदलायची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणचे सर्व रस्ते पूर्ण होतील असं ठोस आश्वासन सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलं आहे. परंतु या पेण तालुक्यातील मंडळींची गेल्या पाच ते दहा वर्षापासून ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या प्रलंबित मागण्या आहेत, आता निश्चितपणे येत्या काळामध्ये या मागण्या पुरतील असा ठाम विश्वास या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिला आहे.
यावेळी आमदार रवींद्र पाटील, भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील तसेच हरिओम म्हात्रे, योगेश पाटील, श्रीकांत पाटील, विजय पाटील, स्वप्नील म्हात्रे, मुरलीधर भोईर, संदेश ठाकूर, अमित पाटील, विवेक पाटील, अशोक पाटील, शरद पाटील, गोरख पाटील यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.